आणि कुशल नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी पाहतोय एक्सपर्ट गोविंदा 2024. जय महाराष्ट्र गोविंदा पथक. त्याचबरोबर 5000 गोविंदा भेटणार आणि लाखोच्या संख्येने प्रेक्षक हा अद्भुत थरार पाहणार. मॅक्सेस ग्राउंडच्या मैदानावरती आपण हा लाईव्ह कार्यक्रम बघतोय. आदरणीय आपल्या सर्वांच्या कार्यसम्राट आमदार गीता भरत जैन यांच्या नेतृत्वाखाली आणि मनीष अगदी थोड्याच वेळात हा थरार अर्थात सेकंड राऊंड अत्यंत महत्वाचे असतील, जिथे प्रतिष्ठा पणाला लागेल आणि पहिल्यापेक्षा चांगली कामगिरी करण्याकरता इथे गोविंद पथक सज्ज असतील. मनीष, 2 महिन्याची तयारी आपण बघतोय, 2-2.5 महिने या ठिकाणी इथे कार्यकर्ते आयोजक म्हणून प्रचंड मेहनत घेतात.
साठी कठीण का असेल? कारण पहिल्या स्टेजमध्ये त्यांना कम्पीट करणारा कोणी नव्हतं. त्याचमुळे आता ते कॉम्पिटिशन लेवल थोडीशी हाय असेल. जय महाराष्ट्राने एक चांगलीच सुरुवात दिली आणि त्यामुळे मीरा-भाईंदर या परिसरामध्ये दबदबा टिकवायचा आहे तर हा सामना जिंकून पुढची फेरी गाठणं खूप महत्वाचं आहे.
मनीष, अस्तित्वाची लढाई आहे, कारण आपल्या गावात आपल्या भागात जेव्हा आपण खेळतो ना, जेव्हा परफॉर्म करतो ना, तेव्हा प्रतिष्ठा पणाला लागते आणि ती प्रतिष्ठा या ठिकाणी प्रत्येक गोविंदा पथकाची तुम्हाला पणाला लागणार आहे. एकदा त्यांच्यासमोर प्रतिस्पर्धी नव्हता, आता प्रतिस्पर्धी आहे, त्यामुळे त्याच्यावरती कुरघोडी कशी करायची हे तुम्हाला ठरवायचं.
थर रचणं म्हणजेच अडथळ्यांची शर्यत आहे आणि गीता जैन मॅडम इतकं प्रगल्भ आहे की त्यामुळे फोटो घेण्याचा मोह आता या प्रेक्षकांना झालेला आहे.
मला चिकन आहे.
मला वाटतं की चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले बना, लोक तुम्हाला शोधत येतील. या ठिकाणी तेच योग आलेला आहे. सर्व परीक्षक तुम्हाला पाहायला मिळते सन्माननीय गीता जैन मॅडम.
आणि मनीष, कर्तृत्व आणि नेतृत्व उपजून राहतं, ते निर्माण करावं लागतं आणि आज ते नेतृत्व आपल्याला पाहायला मिळतंय आपल्या सर्वांच्या लाडक्या आमदार गीताताई जैन यांच्या माध्यमातून आणि त्यांच्याबरोबर आज सगळे ऑफिशियल रेफरीज आहेत ते फोटोग्राफ घेत आहेत. एक वेळ अशी होती की प्रत्येकाला ऑटोग्राफची आवश्यकता होती, म्हणजे ऑटोग्राफ घ्यायची, आता फोटोग्राफ किंवा सेल्फीचा जमाना आहे आणि त्यामुळे आज मात्र तुमच्या सेवेचे आमदार आहेत गीता यांच्या समेत एक छानसा फोटो घेऊया.
चला आता एंट्री असेल, दोन्ही पथकाने आतमध्ये या. चला चला दोन्ही पथकाने आतमध्ये यायचं, दोन्ही पथकाने आतमध्ये या. आपला स्क्वेअर बनवा. दोन्ही पथकं, एका बाजूला सह्याद्री गोविंदा पथक आणि एका बाजूला असेल जय महाराष्ट्र गोविंदा पथक.
एक्सपर्ट गोविंदा 2024 मध्ये दोन्ही गोविंदा पथक या ठिकाणी दाखल होतात. डीजे मास्टर चला सह्याद्री गोविंदा पथक आणि जय महाराष्ट्र गोविंदा पथक. चला पावलांचा वेग वाढवा, पावलांचा वेग वाढवा.
हो सर, धन्यवाद डीजे. दोन्ही संघांनी लक्ष द्यायचं. नियमामध्ये फक्त एकच बदल आहे. आताचा जो अटेम्प्ट लागेल तो जमिनीपासून 6 थर लागतील, सहाव्याची सलामी होईल. पुन्हा पुरेपूर तुम्हाला खाली उतरायचं आहे, उतरताना देखील पडायचं नाहीये. बाकी मागाचे सगळे नियम सेम आहेत, फक्त नियम एकच बदली झालेला आहे, तो म्हणजे आताचे जे 6 लागतील ते जमिनीपासून 6 लागतील.
Top to bottom, bottom to top. इथे महत्वाचं आहे. आता तुम्हाला बेस फॉर्मेशन मगाशीचा नियम होता, म्हणजे तुम्ही एक बेस केला होता, त्यावरती आणखीन एक थर होता, तुमची शिडी लागलेली होती. आता तसं नाहीये. दोन्ही संघाचा एक प्रतिनिधी, दोन्ही संघाचा एक प्रतिनिधी हा खेळ सुरू होण्यापूर्वी या ठिकाणी आमच्या ते रेफरी तिथे येणं गरजेचं आहे. लवकर या. दोन्ही संघाचा एक प्रतिनिधी.
चला फॉर्मेशनसाठी वेळ द्या. चला पंच, आपण फॉर्मेशन
तुम्हाला 1 मिनिटाचा फॉर्मेशन टायमिंग आहे, पण लावायचे नाही, फक्त उभा राहायचं आहे.
बेस पासून वर सोपं.
जमिनीपासून 6 थर फॉर्मेशन टायमिंग असेल.
Formation time
1 minute
start.
काय जोश है, काय जोश है.
चला तयार राहायचं.
हो सर,
फॉर्मेशन टायमिंग
अरे बिल्कुल मजा आएगा.
तर महिला पथक कांदिवलीचं आलेलं आहे, आपण तयारीत राहायचं आहे. या दोन प्रयत्नांनंतर आपण महिलांचा अटेम्प्ट घेणार आहोत. सन्मान भरत जैन यांना तो अटेम्प्ट आहे. त्याचमुळे श्री कांदिवलीचं गोविंदा पथक कुठे आहे? महिला पथक, श्री गणेश महिला पथक.
सह्याद्री गोविंदा पथक बनाम जय महाराष्ट्र, दोनों तगड़ी टीमें. बहुत अच्छा प्रदर्शन रहा है पहले राउंड में और दूसरे राउंड में वहां से बिल्कुल उम्मीद है बहुत ज्यादा. मेहनत करने के लिए तैयार, सफलता का स्वाद चखना इनको. अब बॉटम टू टॉप, मतलब आपको टॉप क्लास प्रदर्शन करना है.
मनीष, दोन्ही गोविंद पथकांनी चांगली कामगिरी केली. जिंकणं हरणं नंतरचा भाग आहे. एकदा टाळ्यांचा गजर स्वतःसाठी करा. अप्रतिम खेळलाय, प्रेक्षकांनी देखील टाळ्या वाजवल्या.
प्रसन्न कुठे प्रसन्न,
सह्याद्री क्रीडा मंडळ attempt successful with 0 penalty.
वा क्या बात है.
जय महाराष्ट्र क्रीडा मंडळ attempt successful with 1 penalty.
ओ, आता हा जो 2 सेकंदाचा प्रश्न आहे तो खूप महत्वाचा असेल. पाहू अंतिम फेरीचा काय असेल.
टाइम is मनी. अब हमारे रेफरी बताएंगे कि यहाँ से ये दो टीमें है ना, कौन जीता है. ये जो पेनल्टी है ना, क्या इसका खामियाजा भुगतना पड़ेगा? देखने वाली बात है. समय बहुत बलवान है. मनीष, रिजल्ट आ रहा है, रिजल्ट आ रहा है.
दोन पुढचे संघ तयारीत राहायचं आहे, लकी स्टार आणि राजमुद्रा. चला लकी स्टार राजमुद्रा आपापली जागा घ्या. फास्ट. 27 सेकंड 63 मिली सेकंड. आणि जय महाराष्ट्र गोविंदा पथक एक पेनल्टी मोजून 21 सेकंद 78 मिली सेकंड. तिसरी फेरी जय महाराष्ट्र गोविंदा पथक. अभिनंदन.
तुमच्यासाठी, तुमच्यासाठी जय महाराष्ट्र. करा कष्ट आणि व्हा धष्टपुष्ट. अप्रतिम कामगिरी तुम्ही केलेली आहे.
चला अभिनंदन.
सगळ्यांनी मैदान सोडायला हरकत नाहीये.
सह्याद्री गोविंदा पथक आपण
आज गीता भरत जैन जे आपल्या सरदार आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून महिलांना या ठिकाणी एक संधी मिळालेली आहे. त्या संधीचं सोनं करण्याकरता श्री गणेश गोविंद पथक सज्ज आहे.
सर्व घटकांसाठी सन्माननीय आमदार गीता भरत जैन यांचं नेहमीच योगदान राहिलेलं आहे. पण महिलांप्रती महिलांच्या ज्या गरजा आहेत, ज्या मूलभूत गरजा आपण म्हणतो, ज्या काही गोष्टी आवश्यक.
Formation timing start.
थराचा थर रचला जातोय, तत्पूर्वी हा पाया रचला जातोय. श्री गणेश गोविंद पथक, श्री गणेश महिला गोविंद पथक, त्यानंतर सिमेंटचा वापर, फॉर्मेशन ज्यामध्ये आपण पाहू शकता आणखीन एक थर त्यांना रचावा लागेल, त्याची तयारी होते. अवधूत सर घड्याळाकडे पाहतायत, घड्याळाची टिक टिक काही थांबणार नाहीये.
स्वयंसेवक थोडा गॅप ठेवायचा आहे, रेफरींना पेनल्टी दिसली पाहिजे. 5, 4, 3, 2, 1.
चारी बाजूला प्रेक्षक आपण पाहू शकता. महिलांचा प्रयत्न. श्री गणेश गोविंदा पथक.
चला डीसीपी, सर्व सुरक्षित?
श्री गणेश स्क्रीनवरती जे सगळे यंग जनरेशन आहे, चला तिथून बाजूला व्हा प्लीज. स्क्रीनवरती, स्क्रीनवरती, स्क्रीनवरती उभे असलेले आमचे जे मित्र आहेत सर्व, त्यांना विनंती तिथून बाजूला व्हायचं. मनात दृढ संकल्प करून रचला पाया, एखाद्याच्या प्रमाणावरती रचला दुसरा थर, आत्मविश्वास वाढवला, रचला तिसरा थर, आकाशात उत्तुंग भरारी घेण्यासाठी रचला चौथा थर. ध्येय मोठा आहे, झेपही मोठी घ्यावी लागेल, म्हणून रचला पाचवा थर. 1, 2, 3, 4, 5. सुरेख, टाळ्यांचा गजर करा. सगळ्यांचे हात वरती. एक तर थराला या, नाही तर धरायला या. मुद्रा फाउंडेशन मनीष, खरंच त्यांचे कौतुक करायला हवं.
जिद्द पण अशी ठेवा की नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा तुम्ही मिळवू शकता. जिद्द पाहायला मिळते. श्री गणेश गोपिका पथक कांदिवली, अभिनंदन.
आणि त्या सांगतायत, पडतोय पण आम्ही पुन्हा एकदा घडतोय.
रिंगपासून मागे व्हा प्लीज.
श्री गणेश.
एक्सपर्ट गोविंदा 2024 में सभी का स्वागत है दोस्तों. और एक बहुत ही बड़ा घमासान, दो बड़ी टीमें बहुत अच्छा खेले पहले राउंड में, दूसरे राउंड में बिल्कुल मजा आएगा. डीजे मास्टर आप तैयार है? जोरदार तालियों के साथ स्वागत करते हैं राजमुद्रा गोविंदा पथक एंड लकी स्टार गोविंदा पथक.
Start.
Formation के लिए आपके लिए वो 1 मिनट का समय दिया गया. सारे खिलाड़ी बिल्कुल अपना प्लान बनाते हुए, रणनीति बनाते हुए और सीढ़ी बनाते हुए. तुम्हाला बनवायची शिडी, तुम्हाला करायची प्रतिस्पर्ध्यांवरती कुरघोडी आणि आकाशामध्ये उत्तुंग झेप घ्यायची, मोठी उडी घ्यायची, त्यासाठी ही शिडी मैदानावरती आपल्याला पाहायला मिळते.
दोन्ही पथकं जिद्द दाखवण्याचा प्रयत्न करतील, दोन्ही संघ आपली प्रतिष्ठा राखण्याचा प्रयत्न करतील, दोन्ही संघ मीरा भाईंदरमध्ये गाजावाजा करण्याचा प्रयत्न करतील. पण पाहूया हे मैदान कोण गाजवेल. एका बाजूला राजमुद्रा आणि एका बाजूला लकी स्टार.
मनीष,
डावीकडे पाहतोय ते राजमुद्रा आणि पाहतोय ते स्टार, कारण दोघांच्या जर्सी सेम आहेत. त्याचमुळे परीक्षक डावीकडे जे आहेत ते राजमुद्रा आहे आणि उजवीकडे आहेत ते लकी स्टार आहे.
5, 4, 3, 2, 1.
आपका टाइम अब शुरू हो चुका है. सारे खिलाड़ी तैयार हैं पहला लेयर बनाने के लिए. सीढ़ियों का बहुत अच्छा इस्तेमाल हो रहा है. दोनों तरफ से खिलाड़ी बहुत अच्छा खेलते हुए एक बार फिर वे ऊपर जा रहे पिरामिड बनाने के लिए, एक एक लेयर ऊपर जाते हुए. अच्छा संतुलन, अच्छा कोऑर्डिनेशन, एक बार फिर वो गति भी बहुत बढ़िया है. एक दूसरे की तरफ थोड़ा देख रहे हैं. तालियां बज रही है, दर्शकों की तालियां बजती हुई, लेकिन आप ऊपर तो चले गए, अपने टावर बहुत बढ़िया तरीके से प्रॉपर आपने काम किया, नीचे भी उतरना है. Bottom to top, top to bottom, ये आपको नहीं भूलना है.
एक्झॅक्टली, खूप चांगला उल्लेख आपण केला. तुम्ही किती कमी वेळात ते पूर्ण करतायत पण उतरतायत सुद्धा, त्याला महत्व आहे. नाहीतर मग केलं गेलं वाया जाईल.
घेतलेल्या मेहनतीवरती पाणी फिरू शकतं. <laughs>
त्यामुळे प्रत्येक जण उतरताना सुद्धा ती काळजी घेते की आपण व्यवस्थित जमिनीवर उतरणार आहोत की नाही.
बहुत जबरदस्त खेल रहा दोनों टीमों का, लेकिन फिलहाल जीता कौन, हारा कौन, किसकी होगी हार, ओ हो, किसकी होगी हार, किसके लिए खुलेगा जीत का द्वार. दोस्तों करना पड़ेगा थोड़ा सा इंतजार. Thank you DJ, welcome back. पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहतोय एक्सपर्ट गोविंदा 2024 महासंग्राम, अर्थात गोविंदाचा थरार. आणि आता लकी स्टार की राजमुद्रा, प्रश्न आहे. त्या प्रश्नाचं क्या फैसला, क्योंकि टाइम is मनी, समय भी बहुत इंपॉर्टेंट है. तो मनीष हमें ये बताएंगे कौन जीता कौन हारा.
लकी स्टार पथक या ठिकाणी किती वेळ घेतोय त्याची आता शहानिशा पेनल्टीजची जोडणी करून केली जाते आणि पाहूया आता तो निकाल रेफरीच्या वतीनं काय येतोय. तर
राजमुद्रा गोविंदा पथक, congratulation, well done, outstanding performance.
क्या बात है! जल्लोष होऊ द्या, जल्लोष होऊ द्या, राजमुद्रा गोविंदा पथक.
मिंटो आणि कॅश प्राईज देणार आहोत लकी स्टारला.
राजमुद्रा, बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, भारत माता की.
Thank you. आता पेंडकर पाड्याला परत जाऊन येऊ नका, थांबा इकडेच. तर या ठिकाणी विक्रमजी मुतय्या साहेबांच्या शुभ हस्ते आपण मोमेंटो देणार आहोत. जबरदस्त लकी स्टार, म्हणजे मला ते जुनं लकी स्टार आठवलं, जो दबदबा लकी स्टारचा Mira-Bhayandar परिसरामध्ये होता, पुन्हा एकदा तो दबदबा मला या वर्षी सुद्धा पाहायला मिळेल. अभिनंदन आणि शुभेच्छा दहीहंडीसाठी. तर सन्माननीय विक्रमजी मुतय्या यांच्या शुभ हस्ते आपण ही ट्रॉफी वितरित करत आहोत. चला.
टीम, टाळ्यांचा गजर. डीजे मास्टर या. Thank you, thank you DJ master. DJ master थांबा, डीजे मास्टर थांबा, डीजे मास्टर थांबा.
डीजे, धन्यवाद. सगळ्या संघांनी खाली बसायचंय. तिन्ही संघ आपल्या जागेवर खाली बसा.
आणि त्याही पेक्षा जास्त जर ठोका वाढला तर मग आहे हार्ट अटॅक. म्हणून हृदयाच्या ठोके वाढवणारा असा खेळ झाला इथे नुकताच.
नाही, निश्चितच गोविंदा आपण पाहतोय, अर्थात एक्सपर्ट गोविंदा आहे, त्याचा थरार या ठिकाणी अनुभवतो आहे. अवधूत सरांनी त्यांचं काम पूर्ण केलंय मला वाटतं आणि आता त्यांच्याकडे जाऊया. Over to Avadhoot sir.
Sairaj Govinda पथक, attempt successful with 5 penalties. जय महाराष्ट्र गोविंदा पथक, attempt successful with 4 penalties. Rajmudra Govinda पथक, attempt successful with 0 penalties.
क्या बात है, लेकिन अभी इंतजार करना है, इंतजार और करना है. समय आपका काउंट हो जाएगा, तो डिसीजन अभी भी पेंडिंग है. सेलिब्रेशन आपने जरूर किया, सेलिब्रेशन आपने जरूर किया, लेकिन कदम साहब, कदम साहब, हमें बताइए, यहां से एक्सपर्ट गोविंदा 2024 का विनर कौन है, चैंपियन कौन बनेगा? तो ये कहानी अवधूत सर ने तो बिल्कुल बताई है. Time is money, time is money. एक छोटा सा ब्रेक, गाना लेते, गाना लेते, तब तक एक बार फिर गाना लेते और एक ब्रेक के साथ वापस आएंगे. डीजे मास्टर आइए, डीजे मास्टर आइए.
All right, all right, all right. Thank you so much, DJ Master. Expert Govinda 2024, बहुत ही रोचकता भरा ये बिल्कुल माहौल बना हुआ है और इस प्रतियोगिता में Mira-Bhayandar के लिए बहुत बड़ी उपलब्धि है, जिसमें तीन गोविंदा पथक ने अच्छा प्रदर्शन किया और तीसरे पायदान पर है, तीसरे पायदान पर है। नाम है, पहले मैं समय बताऊंगा उनका टायमिंग, त्यांची वेळ आहे पेनल्टी पकडून 68 सेकंद आणि 80 मिली सेकंद. तिसऱ्या क्रमांकावरती आहे साईराज गोविंदा पथक. टाळ्यांचा गजर कमी करून घेऊ नका. दुसरे पायदान पर है, सेकंड नंबर पर. आता दोन नाव आहेत माझ्याकडे, जय महाराष्ट्र गोविंद पथक आणि राजमुद्रा गोविंद पथक. एकाचे सेकंद आहेत 55.06, एकाचे सेकंद आहेत 45.40. आणि दुसरा क्रमांक मी सांगणार नाहीये, पहिला सांगणार आहे. पहिला सांगितल्यानंतर दुसरा तुम्हाला कळणार आहे. ओके, एक्सपर्ट गोविंदा 2024, 45.40 सेकंड, बहुत ही शानदार खेले हैं और एक्सपर्ट गोविंदा 2024 में विनर टीम है, उस टीम का नाम है राजमुद्रा गोविंदा पथक. Thank you, thank you so much. Rajmudra Govinda पथक तो दूसरे पायदान पर जय महाराष्ट्र गोविंदा पथक.
इथे त्यांचा जल्लोष या ठिकाणी पाहायला मिळतोय राजमुद्रा गोविंदा पथकाचा.
Thank you, thank you DJ master. कारण यानंतर एक मोठी फेरी शिल्लक आहे, त्यामुळे राजमुद्रा ही संकल्पना राबवली गेले ती तुम्हाला आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्यांचा गजर त्यांच्यासाठी करा. आणि एकदा बोला भारत माता की, आवाज होता भारत माता की. आणि त्याचबरोबर जबरदस्त कामगिरी आपण केले. जय महाराष्ट्र गोविंदा पथक आपण दुसऱ्या क्रमांकावरती राहिलात. विजेते टीम या ठिकाणी आहे राजमुद्रा गोविंदा पथक, त्यांचं मनापासून अभिनंदन. शानदार कामगिरी आपण केली, दमदार कामगिरी केली.
एकमेकांशी हस्तांदोलन करा.
रुद्र फाउंडेशनची टीम पण यावेळेला खुश आहे. त्याचं कारण आहे ही कन्सेप्ट सक्सेसफुल होते आणि महाराष्ट्रामध्ये भाईंदरमध्ये पहिल्यांदा संदीप अशा प्रकारची संकल्पना राबवली गेले और इसलिए रुद्र फाउंडेशन के जो सारे मेंबर वो भी खुश हैं.
अगदी बरोबर. त्यांची संकल्पना या ठिकाणी कामी आल्या, ज्यामुळेच आपल्याला युनिटी बघायला मिळाली, एकी बघायला मिळाली.
तुमच्यासाठी राजमुद्रा, तुमच्यासाठी एक डायलॉग आहे. यू जमीन पर बैठकर, यू जमीन पर बैठकर जो आसमान देखता है, यू जमीन पर बैठकर जो आसमान देखता है, खोल दे अपने पंख जमाना सिर्फ उड़ान देखता है, उड़ान देखता है. क्या जबरदस्त खेले हैं आप, ऊपर चले गए, लेयर आपने एक एक बनाया, खूबसूरती के साथ ऊपर जाके प्रॉपर टॉपर ने आपका काम किया, नीचे आ गए और आपने दिल जीत लिया. आपण आलात, आपण लढलात, आपण जिंकलात. अभिनंदन, अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. त्यानंतर आपण 32 संघामधलं जे एकूण क्वालिफाय झालेले संघ आहेत त्या संघांमध्ये देखील आपण आणखी अशा प्रकारची चुरस, अशा प्रकारचा थरार या ठिकाणी पाहणार आहोत. आणि मनीषला मी पाचारण करतो. मनीष पाटील यावेळेला आमच्या बरोबर येईल. अत्यंत महत्वाचा हा खेळ असेल. यानंतर धमाल कमाल आपल्याला पाहायला मिळणार आहे. अतिशय दर्जेदार. सर कैसा लग रहा है, कैसा फील कर रहे हैं, आपकी मेहनत का रंग ला रही है.
पब्लिक को पूछना पड़ेगा, पब्लिक क्या बोलती है, कैसा लग रहा है सबको? सिर्फ आवाज यहां से आ रही है, यहां से आवाज नहीं आ रही है. सब मजा आ रहा है? तो एक बार जोर से मेरे साथ बोलिए, गणपति बाप्पा.
साईनाथ गोविंद पथक आपण मंचावरती या. जय महाराष्ट्र गोविंद पथक आपलाही यथोचित सन्मान या ठिकाणी केला जाईल. आणि चॅम्पियन तुम्हाला थोडं थांबावं लागेल. पहिल्यांदा आपण दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावरती जे गोविंद पथक आहे त्यांचा सन्मान या ठिकाणी करतो.